ज्या वारकरी संप्रदायाचे आपण शिष्य आहे त्या वारकरी संप्रदायाच्या नियमाच्या पुढे आपण गेलो नाही पाहिजे या मताचा मी. मी वारकरी संप्रदायाला मानतोय, म्हणून या धर्ममंडपातून बोलणं एका समाजाचं बरोबर नाही, म्हणून इथं ते बोलणं योग्य नाही. जसा बाकीच्यांनाही स्वतःच्या धर्माचा अभिमान आहे तसा माझ्याही मला हिंदू धर्माचा गर्वही आणि अभिमान पण. त्यामुळे तुमची इच्छा असली तरी मी इथं नाही बोलू शकत. आणि खरं पाहिलं तर तुम्ही मला दुसरीकडे भेटत बी नाही. आता सध्या माणसं सप्त्यात भेटते, नाही तर मग लग्नात. मी बी सध्या सप्ते आणि लग्नच धरले, कारण मला वेळ लागलेला गोरगरिबांचे लेकरं मोठे करायचं. त्यामुळे ती लढाई मी नाही सोडत, काही झालं तरी नाही सोडत. तुम्हाला या पवित्र धर्ममंडपाच्या व्यासपीठावर शब्द आहे, तुमच्या लेकराच्या चेहऱ्यावर आनंद आणि हसू बघितल्याशिवाय मी मागा नाही शकत. फक्त एकजूट राहू द्या, कष्टाचं चीज होईल तुमच्या. या वारकरी संप्रदायाच्या आणि या धर्ममंडपाच्या व्यासपीठावरून शिष्य या नात्यानं आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही, परंतु या राज्यातले सगळे महाराज मंडळी आरक्षण आणि मराठा समाजाच्या एकजुटीवर अर्धा अर्धा एक एक घंटा बोलतायत. त्यांना अधिकार आहे, कारण ती नारदाची गादी त्यांच्यासाठी. आपण शिष्य त्या गादीवर बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही. असं एकही गाव राज्यात नाही की ते कीर्तनात एकजुटीविषयी किंवा आरक्षणाविषयी बोललं जात नाही. तो त्यांचा अधिकार आहे, ते बोलतील, मला एवढा मोठा अधिकार नाही. त्यामुळे या व्यासपीठावर मी आज नाही बोलणार, कारण मला एकतर बोलता पण येत नाही, असं म्हणजे बंधन असले की बोलताच येत नाही मला. मला असं मोकळं पटांगण लागत, मग दनादन धुवून काढतो मी सगळ्याला, कोणी यावं द्या मला. आणि तुम्हालाही माझा शब्द आहे, तुम्हालाही शब्द आहे, काय कोणाला घाबरण्याची गरज नाही, मी आहे ना आता.
आता कोणी काही करू शकत नाही, फक्त एकजूट राहू द्या. तुम्ही कोणत्या कोपऱ्याला राहा maharashtra तल्या. खरोखरच या मराठवाडा युवा मंचाचं कौतुक करायला पाहिजे. यांनी खूप मोठा सोहळा आज घडून आणलाय. खरंच तुमचं टाळ्या वाजवून कौतुक आहे. असेच एकजूट राहा, एकजूट ठेवा. तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत, आल्या तर सांगत राहा. तुमच्या मदतीला सगळे धावून येतील, काळजी करू नका. पण आता एकजूट फुटू देऊ नका. काही झालं तरी एकजूट फुटू देऊ नका. तुम्ही आता कधी काही दुसरा कार्यक्रम घ्या, मग तुम्हाला सविस्तर सगळं बोलतो.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
बंधनात
तुम आगे बढ़ो.
ज्या वारकरी संप्रदाय चिन्ह सांगता सांगताच म्हणला पाहिजे नारायणगडाला बहुमताने विजय करा. इतक्या ताकदीनं कॉम्प्लेट गाड्याला पण लावा, तुमच्या मोबाईलला आता 2 महिने काम लावा. 2 महिने तुमच्या मोबाईलला काम लागला पाहिजे. आता रोज पोस्ट टाकायचे नारायणगडाला चालायचं, कारण तिथे 6 करोड मराठ्यांची सभा आहे आणि नारायणगड हे मध्यभागी येते. कोणत्याही जिल्ह्याला येत असलं 400 ते 450 किलोमीटर होतं. एका कोपऱ्याला जर ठेवलं तर 800-700 किलोमीटर होतं. कुठल्याही असलं, मुंबईला यायचं असलं तरी 450 होते, नागपूरवाल्यांना यायचं असलं तरी तेवढंच. फक्त सिंधुदुर्ग जिल्हा 625 येतो, सगळे 450च्या आत आहे. इतकं मध्यभागी होते. म्हणून उद्यापासून तुमच्या मोबाईलला सुद्धा कामाला लावा. मोबाईलवर रोज पोस्ट करायचा आणि उमेदवाराला जास्त टाकायचा. त्याला काय करता करत असत ना, त्याला जास्त टाकायचं. दिवसातून 100 त्याला गेलं पाहिजे, म्हणजे त्याच्या ध्यानात एकच चिन्ह नाही राहिलं पाहिजे. इतकं ताकदीनं कामाला लावा. आपला या पवित्र धर्म मंडपातून तुम्हाला शब्द आहे, जीव जरी गेला जेलमध्ये जरी सोडलं तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी आटू शकत नाही. फक्त तुम्ही सावध राहा. खूप गावाची गावं निघाले, लोकांचं खूप कल्याण व्हायला लागलं. कोण लागायला लागलं का? बंद करू काय? हा, माघार कार्यक्रम देव बरोबर. मला असं चालता येत नाही. तुम्हाला माहिती का, मी या समाजासाठी डॉक्टरने आराम करायचा असं सुद्धा आराम करत, जीवाची बाजी लावली मी, तळ हातावर मरण घेऊन येतोय रोज, तरी मागं सरकत नाही.
सगळ्यांचं शत्रुत्व पत्करलं मी, सगळ्यांचं. माझा समाज मोठा व्हावा.
ऑफ केल्यावर कसं चालेल?
विरोधी पक्ष माझ्याच विरोधात आहे आणि सत्ताधारी पण नुसत्या चौकशा लावल्यात माझ्या घरी. रोज एक दोन चार केसेस करतात माझ्या रोज. माझ्या जर घरी आल्या ना तर माझ्या भेटायला इतके चिठ्ठ्या चिटकिल्यात नोटिसा. मी एक दिवस गेलो ना म्हणून बघितलं तर मला म्हणलं माझ्या भेटायला स्ट्राईक फशी बाबा कशी द्याव, इतक्या नोटिसा चिटकिल्यात. पण मी भेटत नाही त्यांना. माझ्याजवळ आहे काय? मग SIT चौकशी लावली, तुम्हाला माहित झालं का? SIT चौकशी लावली तरी मी भेट नाही. त्यांना वाटलं भेलच भेलय, मी भेलत नाही. आता केसेस करून मला राज्यातून तडीपार करायचंय त्यांना. मला राज्यातून, maharashtra राज्यातून तडीपार करणार आहे. त्यांच्या डोक्यातच नाही. मला maharashtra तून जरी तडीपार केलं ना तर मी दुसऱ्या राज्यात जरी इकडे मराठी तिकडे बोलून वरच्या गाडी मी हटूच शकत नाही मला आता काही केलं तरी. यासाठी लावली मला जेलला टाकते, दुसरं काय करते? मी कुठं भेटतो जेलाला? माझ्या कुठं कंपन्यात बंद पडणार आहे. मी जेलमध्ये जरी गेलो ना, जेलमध्ये मी उपोषण सुरू करीन. तिथल्या कैद्या कायद्याचा मोर्चा काढीन मी मराठ्याच्या कायद्याचा. त्या मराठ्याच्या कायद्याला आज सांगून बाबाजी मी जाऊन तू कामातून गेला म्हणून मी गेलो, आता हे बाहेर येऊन देत नाही आपल्या दोघाला. आपण दोघा मोर्चा करतोय, चुलत्याच कामाला तरी येणार आरक्षण. मी याला सुट्टीच देत नाही आणि त्याच्यामुळे ते कदरून गेलेत मला. कारण त्यांचा मायबापा एकच प्रॉब्लेम, मी त्यांना फुटत बी नाही, मॅनेज बी होत नाही. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. मी माझ्या समाजासाठी इमानदारीनं करतोय, काय चूक करतोय? माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे, माझ्या समाजाला मी मायबाप मानलेला आहे आणि मायबापाशी गद्दारी मी नाही करू शकत. त्यामुळे तुम्ही पुढची काळजी करू नका. दुसऱ्या बारीनं आणखी काही तुम्हाला ऐकायचं असलं तुम्ही कार्यक्रम लावा, तुम्हाला सगळं आरक्षण सांगतो. फक्त शेवटी जाताना एवढंच सांगतो, तुमच्या पाठबळावर आशीर्वादाच्या जीवावर लढतो मी. देवाकडे बाबाजी एकच मागतोय सध्या या 3 महिन्यात, मला फक्त आरक्षण मिळेपर्यंत माझ्या शरीराने साथ दिली पाहिजे. मी यांच्या मुंडक्यावर बसून घेतो, कारण सध्या माझं शरीर मला कसलंच साथ देत नाही उपोषणामुळे. मग मात्र माझ्या समाजाच्या लेकराच्या मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय मी हटत नाही. फक्त शरीराने साथ दिली पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून माझी विनंती, एकजूट फुटून देऊ नका. खूप दशकानंतर माझी जात एकत्र आहे. तुमच्या खांद्यावर जबाबदारी आहे, राजकारणासाठी ती फुटू देऊ नका. खूप जणांना वाटत होतं एकत्र नाही आले पाहिजे, समाज माझा एकत्र आलाय. मी असेल किंवा नसेल मला माहित नाही, पण ही खांद्यावर जबाबदारी तुमच्या ही जात काही केल्यानं फुटू देऊ नका. आता खूप मेहनतीनं जात एकत्र आहे, तिला काही केल्यानं चिल्लर कारणासाठी फुटू देऊ नका आणि सगळे व्यसनापासून लांब जा, तेवढं एक काम करा.
मराठ्यांनी दोन कामं जर केले ना, व्यसनापासून लांब जायचं आणि आयुष्याचं आरक्षण लेकराला मिळून द्या, जगाच्या पाठीवर सगळ्यात प्रगत जात म्हणून मराठ्यांची असणार. फक्त व्यसनापासून लांब जा, लय त्रास होतो त्याचा. तुम्हाला नसून होत, पण बाकीचा लय होतो. मी तर 9च्या पुढं हाताभात द्यायचंच बंद केलं भाऊ. हातात हात दिलं, हातच सोडित नाही ते. माझ्याच फोटो काढित, 7-8 फोटो काढित, मलाच गोळी लावित. व्यसनापासून लांब जातो तुम्ही. आपल्या लेकरं लय मोठे होणार. जाताना एवढंच पाठबळ राहू द्या. तुमच्या पाठबळावर आणि तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरच मी तिथं जीवाची बाजी लावून लढतोय. साथ राहू द्या सगळ्यांना मनापासून.